नमस्कार. नारळ फोडून तो खवण्याचं अजिबात टेन्शन न घेता फक्त कुकरमध्ये असा हा नारळ टाकून शिटी काढा, लगेचच पांढरा शुभ्र हा नारळ तयार होत असतो आणि त्यापासून खवलेला कस यापासून आपण मोदक, लाडू किंवा खोबरा बर्फीही बनवू शकतो. चला तर मग नारळ न फोडता कोणतंही टेन्शन न घेता झटपट असं नारळ कसं खवायचं ते पाहूया. तर नारळाचा कस काढण्यासाठी मी या ठिकाणी 2 नारळ घेतलेले आहे. नारळाच्या शेंड्या काढून नारळ हा असा तयार करून घ्यायचा आहे आणि कुकर घ्यायचा आहे. घेतलेले नारळ कुकरमध्ये आपल्याला टाकायचे आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये हा नारळाचा कस हवा असेल तेवढं तुम्ही नारळ घेऊ शकता, 1 किंवा 2. 2 नारळासाठी 2 ग्लास पाणी हे टाकून घेते. कुकरमध्ये पाणी टाकून घेतल्यावरती कुकरचं झाकण आता बंद करायचं आहे आणि कुकर ठेवायचं आहे आपल्याला गॅसवरती. गॅसवरती कुकर ठेवून गॅस चालू करायचा आहे आणि मस्त अशा 3 शिट्या ह्या काढून घ्यायच्या आहे. 3 शिट्या काढल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची. पूर्णपणे वाफ ही निघालेली आहे. कुकर खाली उतरून घेतलेला आहे. आता कुकर उघडून दाखवते. मात्र नारळ जो आहे तो गरम आहे. पूर्णपणे नारळ हा आता थंड होऊ द्यायचा आहे. मग आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता नारळ हा थंड झालेला आहे. पाण्याच्या आतून नारळ हा काढून घेऊ. त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला एखादी जड वस्तू, अशा प्रकारे ठेचणी वगैरे, आणि हा नारळ असा सर्व बाजूंनी ठोकून घ्यायचा आहे. नारळ असा हा ठोकून घेतल्यावरती नारळाची जी करवंटी असते, जो कडक भाग असतो तो निघतो आणि त्यासोबतच आतमध्ये नारळाला जो काळा भाग असतो तो सुद्धा निघत असतो. म्हणजे नंतर आपल्याला काळा भागसुद्धा काढायची गरज जास्त भासत नाही. तुम्ही पाहू शकता. आणि जो काही काळा भाग राहिलेला आहे थोड्याफार प्रमाणामध्ये तोही असा लगेचच निघत असतो. आता तशाच प्रकारे दुसरं नारळसुद्धा आपल्याला फोडून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात. आता मी सुरी घेतलेली आहे. सुरी घ्यायची किंवा पील रिमूव्हर घ्यायचं आणि त्याच्याने थोड्याफार प्रमाणामध्ये राहिलेला काळा भाग पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे.
आणि हा काळा भाग लगेचच निघत असतो. तुम्ही पाहू शकतात यासोबत थोडंसं सुद्धा खोबऱ्याचा प्रमाण निघत नाही, वरच्यावर अशी साल निघत आहे काळी. तर दोघं नारळ असे हे पूर्ण स्वच्छ करून घेतलेले आहे. 1 ते 2 मिनिटांमध्ये लगेचच हे स्वच्छ होत असतात, पूर्ण काळा भाग हा निघत असतो. अतिशय पांढरा शुभ्र असा दुधासारखा हा नारळ तयार झालेला आहे. काही मिनिटांमध्येच हा नारळ अशा प्रकारे तयार होत असतो. तर आता या नारळाच्या आतमध्ये पाणी आहे, यातलं पाणी सर्वात आधी काढून घ्यायचं आहे. नारळाला अशा प्रकारे थोडी चीर देऊ, म्हणजे नारळामध्ये असलेलं पाणी हे लगेचच निघेल. असं हे नारळाचं पाणी काढून घ्यायचं आहे. तशाच पद्धतीने दुसऱ्या नारळाचं पाणीसुद्धा मी काढून घेते. आणि हे जे नारळाचं पाणी आहे ना, हे खूप असं पौष्टिक असते. तर ह्या पाण्याचा वापर आपण रेसिपीमध्ये करू शकतो किंवा असंही पिऊ शकतो. खूप असं हेल्दी आणि पौष्टिक असं हे पाणी असतं. आतमध्ये सुद्धा नारळ तुम्ही पाहू शकतात, एकदम पांढरा शुभ्र असा आहे. आता हे नारळ न खवता कशा प्रकारे कस करायचं आहे ते पाहूया. नारळाचं पाणी हे बाजूला ठेवून घेते. सुरी घ्यायची आहे आणि या नारळाचे अशा प्रकारे बारीक बारीक आपल्याला काप करून घ्यायचे आहे. एकदम बारीक जरी नाही केले तरीही चालतात. अशा प्रकारे थोडीशी जाळ जरी राहू दिले तरी काही हरकत नाही. अशा प्रकारे संपूर्ण दोघं नारळाचे हे काप करून तयार झालेले आहे. छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये अशा प्रकारे थोडे थोडे हे नारळाचे काप टाकायचे आहे आणि मिक्सरचं झाकण बंद करायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद असं केलं का एकदम मस्त असा नारळाचा कस तयार होत असतो. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे नारळ न खवता नारळाचा कस हा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे राहिलेले संपूर्ण नारळाचे काप हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला कस करून घ्यायचा आहे. नारळाचा कस करून घेत आहे तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर अशाच प्रकारे संपूर्ण हा कस तयार झालेला आहे. तर ह्या ओल्या नारळापासून आपण उकळीचे मोदक किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवण्यासाठी वापर करू शकतो.
त्यासोबतच गणपती बाप्पासाठी लाडू किंवा खोबरा वडीही बनवू शकतो. एकदम पांढरा शुभ्र, अगदी झटपट कमी पैशामध्ये हा घरच्या घरी डेसिकेटेड कोकोनट ओल्या नारळाचा किस तयार होत असतो. चला तर मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.